मंडळी, फेसबुकची मूळ कंपनी असलेल्या मेटावर व्हॉट्सअप आणि इंस्टाग्राम विकावे लागण्याची वेळ आल्याचे वृत्त आहे. अमेरिकेतील वॉशिंग्टनमध्ये सुरू असलेल्या एका खटल्यात मेटा कंपनी अडकली आहे. कंपनी विरोधात अँटीट्रस्ट खटल्याची सुनावणी सुरू आहे. या प्रकरणाच्या केंद्रस्थानी कंपनीचे दोन सर्वात मोठे प्लॅटफॉर्म आहेत, ते म्हणजे इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअप. अमेरिकेतील फेडरल ट्रेड कमिशन FTC ने आरोप केला आहे की बाजारातील स्पर्धा संपुष्टात आणण्यासाठी मेटाने इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअप खरेदी केले आहे. नेमके हे प्रकरण आहे काय? त्यामुळे खरेच मेटाला इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअप विकावे लागू शकते का? थोडक्यात या विषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी अक्षय. मेटावर आरोप काय आहेत सुरुवातीला पाहूयात. FTC ने आरोप केला आहे की सोशल ॲपची प्रभावीपणे स्पर्धा करण्यात अपयशी ठरल्यानंतर मेटाने धोके दूर करण्यासाठी हे प्लॅटफॉर्म खरेदी करण्याचा मार्ग स्वीकारला आहे. FTCने तक्रारीत असा दावा केला आहे की मेटाने बाजारातील स्पर्धा संपुष्टात आणण्यासाठी तसेच स्वतःची मक्तेदारी निर्माण करण्यासाठी हे प्लॅटफॉर्म खरेदी केले आहे. मेटाला देण्यात आलेले आव्हान इतिहासातील सर्वात उच्च प्रोफाईल अँटीट्रस्ट आव्हानापैकी एक आहे. FTCने केलेले आरोप खरे ठरल्यास मेटाला इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअप विकावे लागू शकतात का? हे दोन प्लॅटफॉर्म केवळ मेटाच्या व्यवसाय मॉडेलसाठीच नव्हे तर जागतिक संप्रेषणासाठी अत्यंत महत्वाचे आहेत. मेटाकडून इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअपची खरेदी. 2012 मध्ये फेसबुकने इंस्टाग्रामला या प्लॅटफॉर्मची खरेदी केली. त्यावेळी इंस्टाग्राम बाजारात नवीन होते. हे प्लॅटफॉर्म केवळ फोटो शेअरिंगसाठी वापरले जायचे. त्यावर कोणतीही जाहिरात नव्हती आणि फॉलोअर्सची प्रमाण देखील कमी होते. फेसबुकने इंस्टाग्राम 1 अब्ज डॉलर्स रोख आणि स्टॉकमध्ये खरेदी केले. फेसबुकने इंस्टाग्राम ही पहिली कंपनी विकत घेतली. 2 वर्षानंतर 2014 मध्ये कंपनीने मेसेजिंग सेवा असलेले व्हॉट्सअपची खरेदी केली. तब्बल 22 अब्ज डॉलर्स मोजून व्हॉट्सअप कंपनीची खरेदी करण्यात आली. या खरेदीनंतर फेसबुक डेस्कटॉप केंद्रित मॉडेलवरून मोबाईल प्लॅटफॉर्मकडे वळले. तरुण वापरकर्त्यांमध्ये याची लोकप्रियता वाढली. FTCने आरोप केला आहे की 2008 मध्ये मार्क झुकरबर्ग यांनी व्यक्त केलेल्या धोरणाचा अवलंब मेटाने केला. झुकरबर्ग यांनी स्पर्धेसाठी खरेदी केले योग्य असे म्हटले होते. त्यांच्या सूत्रानुसार फेसबुकने बाजारातील स्पर्धात्मक कंपन्यांची खरेदी केली आहे असा FTCचा आरोप आहे. मंडळी, मार्क झुकरबर्ग यांची प्रतिक्रिया काय आहे याचा थोडा अभ्यास करूया. खटल्याच्या पहिल्या दिवशी FTCचे वकील डॅनियल मॅथेसन यांनी झुकरबर्ग यांना प्रश्न विचारला असता त्यावर ते म्हणाले, लोकांना त्यांच्या आयुष्यातील गोष्टी शेअर करता याव्यात, इतरांबद्दलच्या गोष्टी जाणून घेता याव्यात. यासाठी आम्ही फेसबुकवर 2006 मध्ये न्यूज फीडचे फीचर्स शेअर केले. तसेच मी इंस्टाग्राम हे ॲप त्याच्या सोशल नेटवर्कमुळे नव्हे, फोटोशी संबंधित फीचर्समुळे विकत घेतले. मेटाने जाणून बुजून फेसबुकच्या बाजूने इंस्टाग्रामकडे दुर्लक्ष केले का, असा प्रश्न झुकरबर्ग यांना विचारायला असता झुकरबर्ग यांनी असहमती दर्शवली. प्रत्यक्षात आम्ही खरेदी केली. तर मंडळी, तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते नेमकं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.